नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंना कोर्टाचा सर्वात मोठा दिलासा, पक्षचिन्ह मिळणार उद्धव ठाकरेंना, निवडणुकापूर्वीच सुप्रीम कोर्टाचं महत्त्वाचं विधान. मित्रांनो, काय प्रकरण, सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मागील अनेक महिन्यापासून सुप्रीम कोर्टात रखडलेल्या शिवसेना पक्षचिन्हाच्या याचिकेवर सोमवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. या दरम्यान कोर्टाने थेट ऑगस्ट महिन्यात याबाबत सुनावणी घेणार असल्याचे स्पष्ट केले. असे असले तरी कोर्टाने केलेल्या विधानामुळे या प्रकरणाचा निकाल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाआधी लागण्याची शक्यता वाढली आहे. सुप्रीम कोर्टात न्यायाधीश सूर्यकांत आणि जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. उद्धव ठाकरे यांनी शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह वापरण्यापासून एकनाथ शिंदे यांना रोखावे अशी मागणी याचिकेत करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी ही मागणी केली. याचिकेवर लवकरच सुनावणी घेण्याची मागणी ठाकरेंच्या वकिलांनी 2 जुलैला खंडपीठासमोर केली होती. त्यावर आज कोर्टात युक्तिवाद होण्याची शक्यता होती. मात्र न्यायाधीश सूर्यकांत यांनी ऑगस्ट महिन्यात हे प्रकरण सुनावणी घेण्याचे स्पष्ट केले आहे. मात्र अद्याप तारीख निश्चित केलेली नाही. आजच्या सुनावणी दरम्यान सूर्यकांत यांनी ही केस आपल्याला संपवायची आहेत असे विधान केले आहे. सुप्रीम कोर्टाकडून ऑगस्ट महिन्यात या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याचे संकेत दिल्याचे उद्धव ठाकरे यांना सध्यातरी तात्पुरता दिलासा मिळाला आहे. निवडणुकाआधी संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागू शकतो. दरम्यान भारतीय निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या 2022मधील बंडानंतर फेब्रुवारी 2023मध्ये शिंदे यांच्या गटाला शिवसेना आणि धनुष्यबाण हे चिन्ह बहाल केले होते. त्याला ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिले असून अजूनही त्यावर निकाल लागलेला नाही. निवडणुकाआधी अंतरिम निकाल देण्याची मागणी ठाकरेंनी याचिकेत केली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या वकिलाकडून यापूर्वी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका याच नावावर आणि याच चिन्हावर लढवल्या गेल्या आहेत असा युक्तिवाद केला आहे. सुप्रीम कोर्टाने आधीही याबाबतची ठाकरेंची याचिका फेटाळली आहे असेही वकिलाकडून निदर्शनास आणून दिले जात आहे. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्याच्या कुणाला दिलासा मिळणार, शिवसेना पक्षचिन्ह कुणाला मिळणार याबाबत उत्सुकता शिगेला पोचली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, धनुष्यबाण चिन्ह आणि पक्षाचं नाव हे कुणाला मिळालं पाहिजेत, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.